जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या सदेह वैकुंठागमन त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव वर्षपूर्ती सोहळा आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 351व्या राज्याभिषेक दिनानिमित्त वैकुंठवासी दाका धावरे भाऊ यांच्या स्मरणार्थ अखिल भारतीय वारकरी मंडळ राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्त परायणकार प्रकाश महाराज बोधले तसंच जिल्हाध्यक्ष हरिभक्त परायणकार डॉक्टर किरण महाराज बोधले, शहराध्यक्ष हरिभक्त परायणकार सुभाष महाराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापुरातील जुनी मिल कंपाऊंड भैया चौक येथे 29 डिसेंबर ते रविवारी 5 जानेवारी या दरम्यान अखंड हरिनाम सप्ताहाचं भव्य आणि दिव्य स्वरूपात आयोजन करण्यात आल्याची माहिती मुख्य सचिव हरिभक्त परायणकार गणेश महाराज शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या सप्ताहामध्ये काकडा आरती, श्री संत तुकाराम महाराज गाथा भजनी पारायण, संगीत भजन, हरिपाठ, प्रवचन, हरिकीर्तन, हरिजागर अशा आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. तरी सोलापुरातील सर्व वारकरी भाविक भक्तांनी या कार्यक्रमांचा लाभ घ्यावा अशी विनंती पत्रकार परिषदेमध्ये अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
अखंड हरिनाम सप्ताह साजरा करतो आणि यावर्षी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदेह वैकुंठ गमनानिमित्त आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 351व्या राज्याभिषेक दिनानिमित्त हा अखंड हरिनाम सप्ताह आम्ही नियोजित करण्याचं दिनांक 29 जानेवारी ते दिनांक 29 डिसेंबर ते 5 जानेवारी पर्यंत 2025 पर्यंत जुनी मिल कंपाऊंड भैया चौक इथे भव्य आणि दिव्य स्वरूपात हा अखंड हरिनाम सप्ताह आम्ही साजरा करणार आहोत. या सप्ताहामध्ये दैनंदिन कार्यक्रम हे काकडा आरती, सकाळी श्री संत तुकाराम महाराज गाथा भजनी पारायण, हरिपाठ, संगीत भजन, प्रवचन, हरिजागर आणि रात्र 7 ते 9 हरिकीर्तन चे नियोजन करण्यात आलेले आहे. हा सप्ताह आम्ही आमच्या अखिल भारतीय वारकरी परिषदेचे महामंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्तीपरायण प्रकाश महाराज बोधले, आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर किरण महाराज बोधले, शहराचे अध्यक्ष हरिभक्तीपरायण सुभाष महाराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या सप्त्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. या सप्ताहामध्ये या सोलापूरमध्ये गेले 3 वर्ष झाले आम्ही या भूमीमध्ये सर्व संतांचे महात्मे, वंश परंपरेतील संतांच्या या सर्व महात्म्यांचं ह्या निदान सोलापूर शहराला ज्ञानार्जन बरोबरच या सोलापूर शहरामध्ये या पवित्र भूमीमध्ये यांचे पाय जरी स्पर्श झाले तरी ही भूमी पवित्र होईल अशा या आचरणाचे आम्ही सर्व महात्मे बोलवलेले आहेत. यामध्ये पहिल्या दिवशीची कीर्तन सेवा आहे, आमच्या मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश महाराज बोधले. दुसरी सेवा 30 तारखेला आहे, भिवंडीची आहेत, यांना भाषाप्रभू ही लोकांनीच दिलेली पदवी आहे, असे जगन्नाथ महाराज पाटील. 31 रोजी बंडातात्या कराडकर, ज्यांच्या नावातच बंड आहे, ते आध्यात्मिकतेच्या विरोधात जे कोणी कार्य करेल त्यांच्या विरोधात बंड पुकारतात, असे बंडातात्या कराडकर आहेत. 1 जानेवारी रोजी पंढरपूर मंदिर समितीचे सहअध्यक्ष हरिभक्तीपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांची कीर्तन सेवा आहे. 2 तारखेला आपल्या सोलापूरचं वैभव हरिभक्तीपरायण लक्ष्मण महाराज चव्हाण यांची कीर्तन सेवा आहे. 3 तारखेला जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज ज्यांच्या उत्सव ज्यांच्या आपण नावाने करत आहोत त्यांच्या संत परंपरेतील हे वंशज आहेत कान्होबा महाराज देहूकर. दिनांक 4 रोजी शांतीब्रह्म एकनाथ महाराज यांचे वंशज हरिभक्तीपरायण योगीराज महाराज गोसावी यांची कीर्तन सेवा होणार आहे. तसेच दिनांक 4 तारखेला आपण सोलापूर शहरामध्ये दुपारी 3 ते 6 वाजेपर्यंत भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये आपण दिंडी प्रदक्षिणा काढणार आहोत. आणि दिनांक 5 जानेवारी सकाळी 10 ते 12 श्री संत माणकोजी बोधले महाराज यांचे विद्यमान वंशज डॉक्टर जयवंत महाराज बोधले यांच्या काल्याच्या कीर्तनाने ह्या सप्ताहाची सांगता होणार आहे. या सप्ताहामध्ये आम्हाला सोलापुरातील उद्योजक असतील, राजकारणी लोक असतील, या सामान्यातला सर्वसामान्य नागरिक असतील, यांचा फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्हाला ह्या सप्ताहाला देणगी स्वरूपात असेल किंवा धान्य स्वरूपात असेल, या सर्व स्वरूपात आम्हाला त्यांनी मदत केलेली आहे. त्या सर्वांचं मी अखिल भारतीय वारकरी मंडळातर्फे आभार मानतो.
या प्रसंगी हरिभक्त पराणकार गणेश महाराज शिंदे यांच्यासह हरिभक्त पराणकार सुभाष महाराज शिंदे, लहू गायकवाड, श्रीकांत कोबितकर, ज्ञानेश्वर जरग, दिगंबर फंड, आदिनाथ जावळे आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.